सुप्रभात मित्रांनो, आज आहे गणेशोत्सवाचा पहिला दिवस आणि गावी यायचा महत्त्वाचा रिझन म्हणजे ही सुंदरमय अशी सकाळ. तयारी ऑलमोस्ट झाली आहे. थोड्याच वेळात आम्ही गणपती आणायला निघू. आता आतमध्ये मंडपीचं काम पासून ते डेकोरेशन सगळं कंप्लीट झालेलं आहे. आता थोड्याच वेळात आम्ही तयारी करून गणपती आणायला निघू. आमचे वाडीतले आमचे 4 ते 5 गणपती आहेत, एका ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर तो आजचा पहिला दिवस तुमच्यासमोर मी पूर्ण इन डीप सांगेन, तुम्ही बघा. चला, थोड्याच वेळात आम्ही गणपती आणायला निघू.
ते आपलं डायमंड लावायला गेले.
ह्या वर्षी आमच्या गणपतीचा नवीन पाट आहे.
अलीकडे बघ.
गणपती बाप्पा
त्या पाठीशी तुझ्याकडून सेवा करून घे माझ्याकडून व कुटुंबाकडून.
पाठ्यपूजन सोहळा करत आहोत. रागेरी वाणी
आमच्या कुटुंबाला सुखात ठेव सदा पाठीशी राहा.
हे बाबा, एक एकरीचं उचल आणि एक कापूस तिथे ठेव देवाजवळ. चल, देव आता येणार तिथे देवाला देवाला.
गणपती बाप्पा मोरया मोरया.
मंगल मूर्ती
तेव्हा महाराजा गणपती बाप्पा ते तुझी पाठ्यपूजन करतो आहे, मान्य करून घे व सदा पाठीशी राहा, सुखी ठेव, कुटुंबाला आनंदात ऐश्वर्यात ठेव.
होय महाराजा, होय महाराजा, होय महाराजा,
होय, काय चुकी झाली माफी झाली असेल तर माफ कर. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा
होय महाराजा,
मोरया
मंगलमूर्ती
मोरया.
मोरया
गणपती बाप्पा
आईची गाणी काय?
मोरया
मोरया, मंगलमूर्ती
असं ना, असं एक एक येतं ना काढायचं.
मोरया
तुमचा भावी सत्कार करत आहे. सत्यनारायणच्या पूजेला.
गणपती बाप्पा छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी
मोरया. जय जय शिवाजी.
गणपती बाप्पा,
मोरया.
तर आपल्याला बाप्पाच्या स्वागताला सुरुवात करू. गणपती आणायला जाऊ.
गणपती बाप्पा
मोरया मंगल मूर्ती.
मोरया
चला गणपती बाप्पा.
मोरया.
चालेल हा,
हे घ्या.
चला आता आम्ही.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला सगळे गणपतीला निघालेत. एक फोटोशूट झालाय. चला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. चला गणपती आला निघालो आपण. गणपती बाप्पा मंगल मूर्ती मोरया.
बाजू बाजू बाजू.
मोरया.
आपल्याकडे छोटे आहेत.
मोरया मंगल मूर्ती
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती बाप्पा बाप्पा
मोरया. मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया. काय माहिती. मोरया. 8 आहे टोटल. मोरया.
मागे मागे तांबे आहे भरलेला.
बाप्पाच्या पूजेला सुरुवात झाली. आमचे भटजी, घरातले अक्काचे भटजी आहेत ते.
पूजा करून बाप्पाला नैवेद्य दाखवून थोड्याच वेळात आम्ही आरतीला सुरुवात करू.
आणि कुटुंब सुखी ठेवले. हा, त्याची इडा पिडा पायाखाली घाल. सम्यक.
हे आमचं घर आहे. आरतीची तयारी होताना आमचे वाचपी, हे त्यांचे बंधू.
हा, एवढी साफ. तुला चाय करून दिली आहे.
बाप्पा नैवेद्याची तयारी करतायत आमचे बाप्पा.
आपल्या घर दाखवलं.
आणि होल अँड सोल आमची आई, जी सकाळपासून, इनफॅक्ट कालपासूनच, 2 दिवसापासूनच जेवणाच्या तयारीला लागले. तिने केलेले मोदक पण तुम्हाला दाखवतो. बघा तिच्या हातातले केलेले मोदक. काय बोलते आई? हसू नको, अरे काहीतरी बोल, हसते काय? डाळ शिजायला ठेवलेली आहे.
इथे ठेव,
21 मोदकांचा नैवेद्य. पापड राहिला त्याच्यामध्ये. बाप्पाच्या नैवेद्याचं ताट सजवताना
इथे पण ठेवू शकतो.
झाले ना 21?
इकडे वर ठेव, वर.
आमच्या घराचा बॅकसाईडचा व्ह्यू.
ह्या 7 वाड्या, 1 2 3 4 5 6 7 घरच्या देवांना सर्वांना. हा, हे ब्राह्मणाला साखर किंवा गुळाचा नैवेद्य. हा, हे गाईचं काढायचं आणि हे 5 बाहेर पूर्वजांना. हा, त्यांना. मग आता काय, आणि याच्यातल्या आता या 5 मधल्या 7 मधल्या एक तुळशीला द्यायची आणि एक अग्नीला द्यायची. हा, ह्या 7 मधल्या एक तुळशीला, एक अग्नीला, ह्या सगळ्या देवांना आणि ह्या 5 बाहेर पूर्वजांना, हे ब्राह्मणाला आणि हे गाईला.
विनीत त्या साईडला. खालती दिलेला आहे मोबाईलचा फोटो.
आता सर्वांना तो पदार्थ घालायचा. हा, जे केलाय घरात तेवढं.
भाऊजी आला.
आलो आलो आलो. शूटिंग घ्यायचं का हे घ्यायचं?
एक शूटिंग करा, नंतर फोटो काढा. हा,
मोबाईल तुझा हँग झाला.
हँग झाला, बंद करायचं मग वापस लावायचं.
देवाची मनापासून पहिले पूजा करा, मग व्हिडिओ मध्ये फोटो काढायला या.
कॅमेरा ऑनच होत नाही. तेव्हा कॅमेरा ऑनच होत नाही. हा झाला झाला. हा थांबा, हल्ले आयापा काढतोय.
आज मनासारखं वाटलं रे, मस्त वाटलं. गणपती पण मला ना भरपूर मस्त वाटला गणपती आपला.
करायचं.
चला आरतीला सुरुवात होत आहे.
थांबा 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 थांबा, चला हात पकडा. चालू करू.
चला गणपती बाप्पा
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु गणपती बाप्पा
निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. मोरया.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची रत्नाकाशित पारा शुद्ध कुमरा चंदनाची ओटी कुमकुम केशरा हिरे जाईचा मुकुट शोभतो भरा रुंजुन पुरे चरणी घागरिया जय देव जय देव जय मंगल मूर्ती ओ श्री मंगल.
स्वरा बाळ
ज्या ज्या ठिकाणी मनजाय माझे
मजाय माझे
त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी.
त्या ठिकाणी रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय.
ते तुझे सद्गुरु पाय
गणपती गणपती सुंदर वाहन त्यांचे उंदीर आसन त्यांचे कमळाचे वरती घोष मोत्याचे सज्जन सज्जन काय करावे अवघे येऊन दर्शन करा.
वाहन त्यांचे उंदीर, आसन त्यांचे कमळाचे, वरती घोष मोत्याचे, सज्जन सज्जन काय करावे योग्य येऊन नमस्कार.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देहो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गणपती बाप्पा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म गुरुवे.
हे ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे
गोड नाम मुखात अखंड राहू दे ईश्वरा.
आरती करून मस्त की जेवण आता सगळे बसलेले आहेत. त्यात जोरात पावसाला सुरुवात झाली आहे. आता थोडं आराम करू आणि मग परत संध्याकाळी आरती करून मग रात्री भजनाला जायचं आहे. तोपर्यंत व्हिडिओ कंटिन्यू करू, नंतर भजनानंतर दुसऱ्या दिवशीची व्हिडिओ. चला, संध्याकाळची आरती झाली आहे. आता जेवून सरळ भजनाला निघायचं आहे. आज वाटतं वाडीत एकच भजन आहे, उद्यापासून 2-3 भजनं असा तो ग्रुप चालू होईल मग पटापट. चला जेवूया आणि डायरेक्ट आता भजनामध्ये. रात्री 1:30 वाजलेत. आता सगळे भजनं संपून आम्ही आलोय. आता चला झोपायला जाऊया, उद्या भेटूया.
Good night.
Good night.